नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ई केवायसी मुदतवाढीची शक्यता, लाभार्थ्यांना दिलासा या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांसाठी इलेक्ट्रॉनिक केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. या योजनेच्या अंमलबजावणीत सध्या एक महत्त्वाचा टप्पा सुरू असून शासनाने निश्चित केलेली 18 नोव्हेंबरची अंतिम मुदत जवळ येत आहे. तथापि अनेक लाभार्थी महिला अद्याप या प्रक्रियेत सहभागी झाल्या नसल्याने मुदतवाढीची चर्चा जोमाने सुरू आहे. बघा तर मंडळी, सद्यस्थिती आणि आकडेवारी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शासनाच्या अधिकृत माहितीनुसार आतापर्यंत अंदाजे 80 लाख लाभार्थी महिलांनी त्यांची ई केवायसी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. हा आकडा लक्षणीय असला तरी अजूनही मोठ्या संख्येने पात्र लाभार्थ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करणे बाकी आहे. विविध कारणामुळे अनेक महिला या प्रक्रियेत भाग घेऊ शकल्या नाहीत. त्यामुळे सामाजिक संघटना, महिला गट आणि विविध राजकीय पक्षांकडून मुदतवाढीची मागणी होत आहे. बघा तर मंडळी, मंत्र्याचे महत्त्वाचे वक्तव्य या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या प्रसंगी अतिशय महत्त्वाचे विधान केले आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की निश्चित केलेल्या 18 नोव्हेंबरच्या मुदतीपर्यंत आणखी अनेक लाभार्थी महिलांनी केवायसी पूर्ण करावी अशी अपेक्षा ठेवण्यात आली आहे. मात्र त्यांनी एक आश्वासन संदेश म्हटले आहे की जर सर्व पात्र लाभार्थी या प्रक्रियेत सहभागी होऊ शकले नाहीत तर शासन वास्तविक परिस्थिती विचारात घेऊन उपयुक्त निर्णय घेण्यास तयार आहे. त्यांच्या या विधानामुळे अनेक महिलांना दिलासा मिळाला असून मुदतवाढ मिळण्याची शक्यता आता पूर्वीपेक्षा अधिक वाटत आहे. मंत्र्यांच्या भूमिकेतून असे स्पष्ट होते की शासन लाभार्थ्यांच्या हिताचा विचार करत असून कोणत्याही पात्र महिलेला या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवण्याचा त्यांचा हेतू नाही. बघा तर मंडळी, तांत्रिक अडचणी आणि तक्रारी या संदर्भात आपण सविस्तर बघूया.
तथापि अनेक ठिकाणी लाभार्थ्यांना विविध तांत्रिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. काही प्रकरणांमध्ये संकेतस्थळ बऱ्याच वेळानंतरही लोड होत नाही, तर काही वेळा सत्यापनासाठी आवश्यक असणारा OTP वेळेवर प्राप्त होत नाही. सर्व्हरवरील दबावामुळे अथवा इंटरनेट कनेक्टिव्हिटीच्या समस्येमुळे अशा अडचणी उद्भवत असतात. अशा तक्रारी लक्षात घेऊन शासनाने तातडीने दखल घेतली आहे. बघा तर मंडळी, सरकारचे सुधारणात्मक उपाय या संदर्भात आपण सविस्तर बघूया. लाभार्थ्यांना होणाऱ्या अडचणी ओळखून शासनाने प्रक्रिया अधिक सुलभ आणि जलद करण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत. प्रारंभी दररोज फक्त 5 लाख महिला एकाच वेळी KYC प्रक्रिया करू शकत होत्या. मात्र आता ही क्षमता दुप्पट करून प्रतिदिन 10 लाख महिलांपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे वेबसाईटवरील दबाव कमी होणार असून अधिक लाभार्थी सहजतेने प्रक्रिया पूर्ण करू शकतील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.